क्रमांक दहा, गणपतीचा गाव. गावात गणपती अनेक आहेत हे कळल्यावर आजीबाईंना आश्चर्य वाटलं. आता काय खूण सांगावी म्हणजे ओळख पटेल असा विचार करत दारात बराच वेळ उभी राहून तिने हवेतच हातानं वर्णन केलं. शेजारी पाजारीही गोळा झाले. बारीक चौकशी सुरू झाली. गावातले सारे गणपती आठवू लागले. आपापसात एकमेकांना विचारू लागले. गर्दीही वाढली. विचाराला काही तोटा राहिला नाही. जो तो आपल्या कल्पनेप्रमाणे नाव सांगू लागला. आजीला तिला हवा असलेला गणपतीचे घर सापडणार की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक अकरा, लाल वाट. माधव मूक होऊन बसून राहतो. तरंग विरून जातात. नुसतंच पाणी पसरतं. शांत, खोल, अथांग, चकचकीत ऊन पडतं. समोर पसरलेलं अथांग पाणी रुपेरी दिसू लागतं. लाटा हेलवावू लागतात. खारा वारा अंगावरून वाहू लागतो. पायाखालची मऊ रेती पसरू लागते. चंद्र माथ्यावर आला तरी बोलणं संपत नाही. माधव आणि कुंदा यांच्या भेटीची सुरुवात व निरोप याचे वर्णन या कथेमध्ये केले आहे. कथा क्रमांक बारा, रामराज्य. एकाला चार दिवस गेले आणि काशीबाई पुन्हा केरूनानाकडं गेली. केरूनानानं धीर दिला तरी तिला धीर पोचत नव्हता. काशीबाई तक्रार घेऊन चावडीत गेल्याचं भाऊबंदांना कळलं होतं आणि ते कळल्यापासून त्यांनी तिला नुसतं काट्यावर धरलं होतं. मळ्याकडं जाण्याची काही सोय राहिली नव्हती. कोंबडी खुडून बसावी तसं तिचं पोरगंही घर धरूनच बसलं होतं. पाटलाकडं जाऊनही काही उपयोग झाला नाही. आता केरूनाना काही करतो की नाही ही काळजी जीवाला होती. मनात शंका येत होती आणि जीव दागदुग करीत होता. आपल्या भाऊबंदाकडून होत असलेल्या वैरावर काशीबाईंना समाधानी उपाय केरूनानाकडून मिळतो की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक तेरा, आदुबाई. गुरवाची आदुबाई ही एक रानमूळ बाई होती. संसाराचा वेलविस्तार चांगला वाढविण्यापूर्वीच तिचा नवरा मागे एकच फळ ठेवून मेला होता. ह्या आपल्या एकुलत्या एक पोराला आदुबाईनं तळहाताचा पाळणा आणि डोळ्याचा दिवा करून वाढवलं होतं. असा लहानाचा थोर झालेला शामूही आपल्या आईला चांगलं बघत होता. तळहातावरच्या फोडाप्रमाणे जपत होता. लग्न झालं तरी तो आपल्या आईला इसमत नव्हता. देवानं दिलेलं पोरगं चांगलं करतं सवरतं झालं होतं. आपल्या उद्योगाला लागलं होतं. सूनही बरी होती, गरीबच होती. तसं बघितलं तर आदुबाई गुसविणीचे आता झकास भाग्य उदयाला आलं होतं. सुखानं घरात बसून दोन वेळची भाकर खायला ती मोकळी होती. पण मिळणारं हे सुख तिनं अंगी लावून घेतलं असतं तर ती नावाची आदुबाई कसली? तिचा स्वभाव जरा तापट होता आणि बाई तऱ्हेवाईक होती. भाग्य उदयाला आलं तरी सुख दुखत होतं. अशा या आदुबाईच्या स्वभावाचे कथेत वर्णन केले आहे. कथा क्रमांक चौदा. आम्ही दोघी बहिणी अट्टीच्या. शालन मोठी आणि मालन धाकटी. तसं दोघीमध्ये फारसं अंतर नव्हतं. बरोबरीच्याच होत्या. दिसायलाही सारख्याच होत्या. पण स्वभाव काही सारखे नव्हते. मालन जरा लाजरी भित्री होती, पण शालन काही तशी नव्हती. प्रत्येक गोष्टीत ती पुढे असे. मालनने करायचे आणि तिनं निस्तरायचं असं नाही, तर मोठी होऊन शालन करायची आणि धाकटी होऊन मालन निस्तरायची. शालन जरा बेडरच होती, कुणाला भीत नसे. त्यामुळे घरात ती सर्वांची नावडती आणि मालन आवडती होती. मालनचे सगळे लाड करायचे, पण तिच्यावर कोणी माया नव्हती. काही झालं, सवरलं, दुखलं, खुपलं तर बिचारी मोठी होऊन मालनच्या गळ्यात पडे. पोटातली सगळ्या गोष्टी शालन मालनला सांगे. दोघीत कसलाही आडपडदा नव्हता. दोघांची गट्टी होती. अशा या दोन बहिणीच्या जीवनातील कारनाम्यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक पंधरा. चोरी. म्हाताऱ्याचा उपदेश तुकानं अंमलात आणला. शेजारी काकांची आणि एक दोघांच्या वस्त्या होत्या. सुगीच्या दिवसात जो तो आपल्या रानात वस्तीला राहत होता. हे सगळे लोक रात्री बारा एक पर्यंत जागे असायचे. तोवर तुकाची एक झोप व्हायची आणि बाकीचे लोक झोपले की तुका उठून राखण करीत बसायचा. म्हाताऱ्याने सांगितल्याप्रमाणे सगळा सराव सुरू झाला. एकाला चार रोज झाले. आता चोरी होणार नाही अशी म्हाताऱ्याची खात्री झाली. असेच एक दोन दिवस गेले व पुन्हा चोरी झाली. तुकावर पहारा ठेवूनच चोरी केलेलं हे काम आहे. तुका केव्हा झोपतोस, केव्हा उठतो हे सगळं हेरून चोरी केली आहे. म्हणून चोर बाहेरचा नसून घरामधलाच आहे हे म्हाताऱ्याच्या लक्षात आहे. पुढे म्हाताऱ्याला चोर सापडला की नाही व त्या चोराचे काय झाले यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक सोळा. खळगा. पंधरा तीन वारे झाले. पाऊस असा दिवस आणि रात्र कोसळत होता. सगळा घोटाळा करून सोडला होता. रानातली काम सगळी बंद पडली होती. जिथल्या तिथं सगळं थंड होऊन बसलं होतं. काम कशी करायची? पाणी लागून पिकांची मुळं कुजत होती. शेंडे सगळे पिवळे पडत चालले होते. रान उंबळत होतं. पिकातून पाणी वाहत होतं. मोलमजुरी करून जगणाऱ्याचे हाल आले होते. त्यांच्या पोटावरच पावसाने पाय ठेवला होता. असाच जर पाऊस लागून पडला तर माणसानं कसं खायचं आणि कसं जगायचं? काम मिळालं तर पोट भरणार.
रानातली भांगलण थांबली होती, खुरपणं थांबली होती. सगळाच असा खोळंबा होऊन बसला होता. ऊन पाहिजे होतं आणि पाऊस कोसळत होता. अशा आपत्तीजनक परिस्थितीमध्ये पत्नी आणि दोन मुलांचा संसार असलेल्या भाऊ वाणीने भुकेच्या प्रश्नावर कोणते पाऊल उचलले याचे वर्णन या कथेत आहे. कथा क्रमांक सतरा, एवार. तुका विचार करत आपल्या म्हाताऱ्या रत्न्या बैलाकडे टक लावून बघत बसला होता. रत्ना आता म्हातारा झाला होता. त्याच्या तोंडातले दात हालत होते. अंगावर माशा बसल्या तरी त्याची शेपटी हालत नव्हती. पण जातीचा गुणी बैल म्हणून अजूनही काम करतो. गेल्या पंधरा वर्ष त्याने चाकरी केली. आणखी किती राबणार? फार तर एखाद दुसरा पावसाळा ढकलला जाईल. तेव्हा एक चांगला जबरी खोंड तुका आणि त्यांच्या भावाने विकत घेतला. म्हाताऱ्या रत्न्याला विकायचा निर्णय तुकाच्या भावाने घेतला. तुका रत्न्याला विकू देतो की नाही यावर कथेचा शेवट आहे. कथा क्रमांक अठरा, त्रिदल. यामध्ये तीन लघुकथांचा समावेश आहे. कथा क्रमांक एकोणीस, सुचाभा. यशस्वी जीवन यासारख्या पुस्तकातील जीवनातील महत्त्वाच्या नियमांची अंमलबजावणी भालचंद्र करणार आणि आपल्या जीवनात परिवर्तन करणार होते. त्यांचे जीवन बदलणार की नाही यावर कथेचा शेवट आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. पुढच्या व्हिडिओद्वारे आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.